सोलापूर येथील डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मनीषा माने मुसळे हिच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याकामी 30 आज रोजी जिल्हा व सत्र न्यायाधीश जयदीप मोहिते यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी, दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी मनीषा माने हिने डॉक्टर शिरीष वळसंगकर, उमा वळसंगकर आणि इतर दोघांना ईमेल पाठवला होता. सदर ईमेलमध्ये मनीषा हिने डॉक्टरांवर घाणेरडे आरोप केले होते. त्यामुळे डॉक्टर शिरीष हे व्यथित झाले होते. त्यानंतर मनीषा हिने डॉक्टरांना लेखी माफीनामा लिहून दिला होता. लेखी माफीनामा लिहून दिला तरी मनीषा हिने ती तिच्या निर्णयावर ठाम असल्याची धमकी दिली होती. त्यामुळे 18 एप्रिल रोजी डॉक्टर शिरीष यांनी स्वतःच्या बंदुकीतून गोळी झाडून आत्महत्या केली व आत्महत्येस मनीषा ही जबाबदार आहे अशा आशयाची फिर्याद फिर्यादी अश्विन वळसंगकर यांनी सदर बाजार पोलिसात दाखल केली होती. तदनंतर पोलिसांनी मनीषा माने हीस अटक केली होती. न्यायालयाने मनीषा हीस पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर न्यायालयाने मनीषा हीस न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर मनीषा माने हिने ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांच्यामार्फत सत्र न्यायालयात जामीन मिळण्याकरता अर्ज दाखल केला होता. दरम्यान पोलिसांनी मनीषा हिच्या विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. त्यानंतर 23 जून 2025 रोजी मनीषा हिच्या जामीन अर्जावर युक्तिवाद करण्यात आला की सदर प्रकरणातील आरोपाप्रमाणे 17 एप्रिल रोजी पाठवलेल्या ईमेल प्रतीचे अवलोकन केले असता त्यामध्ये कोणतेही घाणेरडे आरोप केलेले नव्हते. तो ईमेल एका कर्मचाऱ्याने दाद मागण्याकरता मालकाकडे केलेला होता. सदर ईमेलमुळे डॉक्टरांनी आत्महत्या करावी अशी परिस्थिती नव्हती. ईमेल पाठवल्यानंतर मनीषाने माफीनामा दिला होता, त्यामुळे तो विषय तिथेच संपला होता. प्रकरणातील सुसाईड नोट ही दुसऱ्या दिवशी जप्त करण्यात आल्याचे दाखवण्यात आले. वास्तविकता मैताच्या अंगावरील कपडे त्याच दिवशी ताब्यात घेतले होते, त्यामुळे सुसाईड नोट दुसऱ्या दिवशी सापडली ही बाब संशयास्पद आहे. सुसाईड नोटमधील हस्ताक्षर मराठीत असून दोषारोप पत्रातील कागदपत्रांप्रमाणे 2001 नंतर डॉक्टरांनी मराठीत लिखाण केले नव्हते. त्यावरून सुसाईड नोट ही बनावट असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. अपहाराबाबतचे आरोप जुलै 2024 पूर्वीचे असून त्याचा डॉक्टरांच्या आत्महत्येशी काहीही संबंध दिसून येत नाही. दोषारोप पत्रातील एकूण 44 साक्षीदार हे दवाखान्यातील कर्मचारी आहेत, त्यामुळे त्यांचे जबाबाचे अवलोकन केले असता मनीषाच्या वागणुकीबद्दल तक्रारी दिसतात. त्याचा देखील संबंध आत्महत्येशी दिसून येत नाही. दोषारोपपत्रात CDR दाखल नाहीत. 17 एप्रिल रोजी रात्री 7 नंतर CCTV जप्त नाहीत. त्यावरून कोणाला तरी वाचवण्यासाठी मनीषा हिला बळीचा बकरा बनवण्यात आला असा युक्तिवाद करण्यात आला. यात आरोपीतर्फे मनीषा हिच्या वतीने ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट श्रीपाद देशक, ॲडव्होकेट सिद्धाराम पाटील तर सरकारतर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले.
त्याच्यामध्ये युक्तिवाद आम्ही मेल, सुसाईड नोट, आर्थिक अपहार हे कसे खोट्या पद्धतीने आमच्याविरुद्ध आरोप लावण्यात आले या अनुषंगाने युक्तिवाद केला. पहिला प्रथमतः मी मेलचा जो मजकूर होता, मेलमधील मजकूर जर पाहिला असता त्यामध्ये कुठेही घाणेरडे आरोप डॉक्टरवर केलेले नव्हते. ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली.
त्याच्यामध्ये अशी कुठलीही परिस्थिती नव्हती की मेल पाठवल्यानंतर डॉक्टरांना दुसरा कुठला मार्ग नव्हता आत्महत्या करण्याशिवाय. आणि मेल पाठवल्यानंतर मनीषा मुसळे यांनी माफीनामा लिहून दिला होता. त्यामुळे तो मेलमध्ये जो काही तिने व्यथा मांडली होती, तिला काय डॉक्टरांबद्दल तक्रार होती, तो विषय माफीनाम्यानंतर संपला होता. माफीनामा झाल्यानंतर जवळपास 25 तासांनी डॉक्टर साहेबांनी आत्महत्या केली. त्यामुळे तो मेलचा आणि त्या आत्महत्येचा काही संबंध दिसून येत नाही, ही बाब निदर्शनास आणून दिली. त्याच्यानंतर सुसाईड नोटबद्दल आम्ही असा युक्तिवाद केला की आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय, सुसाईड नोट ही प्लांटेड आहे, कारण सुसाईड नोट ही मराठीमध्ये दिसते. डॉक्टर साहेबांनी 2001 पासून मराठीत लिहिल्याचे कुठलेही पुरावे तपास अधिकाऱ्यांना सापडलेले नाही आहेत. त्याच्यामुळे ही मराठीमध्ये लिहिलं आणि जवळपास 25 वर्षांनी फिर्यादीने ते मराठी अक्षर ओळखलं, ही बाब संशयास्पद आहे. त्याच्यानंतर जी सुसाईड नोट आहे ती दुसऱ्या दिवशी सापडती, जेणेकरून कपडे जे आहेत, ज्या दिवशी डॉक्टरांनी आत्महत्या केली त्या दिवशीच कपडे जप्त केलेले आहेत. असं असताना कपड्यांचा सर्च घेतला गेला नाही, ही बाब बी संशयास्पद होती. आणि अचानकपणे दुसऱ्या दिवशी सुसाईड नोट सापडते आणि ती सुद्धा मराठीत, ह्या बाबी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. आणि त्याच्यानंतर आमच्यावर अजून एक असा आरोप केला गेला की आम्ही आर्थिक अपहार केला आणि त्याच्यामुळे डॉक्टर साहेबांनी आमचा अधिकार काढून घेतले. आता हा जरी विषय पाहिला तर आर्थिक अपहाराचा आणि आत्महत्येचा संबंध दिसून येत नव्हता, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काही स्टेटमेंट घेतले, जुलै 2024 पूर्वी काही ट्रान्झॅक्शन झाले होते आणि त्याच्या 9 महिन्यानंतर डॉक्टर साहेबांनी आत्महत्या केली. त्यामुळे त्या आर्थिक अपहाराचा ह्याचा कोणताही संदर्भ दिसून येत नाही, हे आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. आणि त्याच्यानंतर यामध्ये दोषारोपपत्र दाखल झालेले आहे. आम्ही तपासाला संपूर्ण सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही ट्रायल सुद्धा फेस करायला तयार आहे. त्यामुळे आम्हाला जामीन द्यावा अशी विनंती न्यायालयासमोर आम्ही केली होती.
सर, जे चार्जशीट दाखल केलं होतं ते 720 पानाचं होतं, त्यामुळे चर्चा रंगली होती आणि त्या चार्जशीटमध्ये काय असा जो आरोप होता त्या तेवढ्या ताकदीचा नव्हता का?
चार्जशीट हा फुगवटा निर्माण करण्यासाठी 720 पानाचा केलेला दिसून येतो, कारण त्या दोषारोपपत्रात 720 पैकी जवळपास 350 पानं ही त्या मनीषा मुसळे यांच्या बँक स्टेटमेंट आहेत 3 वर्षाचे, 3 बँकेचे. त्याचा या सुसाईडच्या केसात काडी मात्र संबंध नव्हता. आणि बाकीचे जे 44 साक्षीदार जे तपासलेत, एकूण 73 साक्षीदार आहेत, त्यापैकी 44 साक्षीदार हे कर्मचारी किंवा हॉस्पिटलशी रिलेटेड आहेत. आणि त्यांचं जर स्टेटमेंट पाहिले तर त्याच्यामध्ये मनीषा मुसळे हिची हॉस्पिटलमध्ये वागणूक कशी होती याच्याबद्दल होतं, त्याच्यामुळे तिच्या कंडक्टबद्दल होतं. तिचा त्रास त्या कर्मचाऱ्यांना जर होता तर त्याच्याबद्दल त्यांनी यापूर्वी काही तक्रारी केलेल्या नव्हत्या. ही FIR दाखल झाल्यानंतर हे 44 जण सांगतात की आम्हाला त्यावेळेस पूर्वी आम्हाला काहीतरी त्रास दिला होता, या अशा स्वरूपाच्या तक्रारी होत्या त्यांच्या. त्यामुळे 44 जणांचे स्टेटमेंट सुद्धा रिलेव्हंट नव्हते.